चपला इपला वर घालून येला.
बाबू चाय दे रे एवढे. बाबू ए बाबू.
भेटला आवऱ्यासारखे करू नको. वडव भेटला, वडव भेटला.
घेऊनच गेलो पाठी मेला किटली.
पेटीचा माईक जरा थोडा वाढवा सुरुवातीला.
इकेच्या जिला फोन कर आणि रुपेश परबाची शूटिंग करूक सांग मला.
काय करू ते?
हाक मार, हाक मार. हातान.
साधल्याक पाठवता उद्या युट्यूबला, युट्यूबला साधले.
लाईव्ह कर ना.
फोर जी नाही हा. खय बघूया.
बॉक्स बॉक्स बॉक्स
तुमची टीम हा बघतोय, विचारतोय. हो माहित आहे. हो माहित माहित.
हॅलो
काय वाजवता मेल्या.
हॅलो, नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद. प्रथमतः कलागुणांची जाण असणाऱ्या आणि खरोखर अनेक कलाकारांना जन्म देणाऱ्या या माझ्या राठिवडे गावच्या पवित्र आणि पुण्यभूमीला साष्टांग नमस्कार करतोय.
काकू ना कोण काकू नाव आहे रे, काकू नाव वाटतं तो.
आज या ठिकाणी देवतांचा शिल्पकार म्हणजे प्रभू विश्वकर्मा आणि या विश्वकर्मा जयंती प्रित्यर्थ काल विश्वकर्मा जयंती झाली आणि आज या ठिकाणी अनेक धार्मिक तथा सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करून त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि इथे जमलेल्या माझ्या तमाम भजन रसिकांचं मनोरंजन या एकमेव हेतूने आज या ठिकाणी डबलबारी भजनाचा सामना आयोजित केलेला आहे. तो मालवण तालुका सुतार समाज आणि या तालुक्याच्या सुतार समाजाच्या वतीनं हा डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी तुम्ही आयोजित केला. आज आम्हा दोन बुवांची या ठिकाणी निवड केला. प्रथमतः ज्यांचं सुंदर आणि सुस्वर असं भजन झालं ते आमचे परममित्र सन्माननीय समीर बुवा कदम, मुक्काम पोस्ट पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, त्यांना पकवास साथ करतायत ते आमचे मित्र सन्माननीय ओंकारजी दुखंडे आणि तबला साथ करतायत ते आमचे मित्र दुर्गेश मेस्त्री आणि मी स्वतः बुवा अभिषेक शिरसाट, मुक्काम पोस्ट हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मला या ठिकाणी बकवास साथ करतात ते मालवणचंच रत्न या आणि गेली सात वर्ष गुरु समान जे आमच्या सोबत आहेत ते सन्मान्य रुपेशजी परब आणि तबला साथ करतात ते ज्या सुतार बांधवांपैकी जे एक आणि माझे परममित्र मार्गदर्शक असे सिद्धेशजी मेस्त्री. आज आम्हा दोन बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि तुम्हा भजन रसिकांचं मनोरंजन करण्याची संधी दिल्याबद्दल प्रथमतः मालवण तालुका सुतार समाज मंडळ यांचे लाख लाख आभार मानतो आणि फोनद्वारे ज्यांनी आमच्याशी संपर्क साधला ते आमचे परममित्र सन्मान्य सचिनजी मेस्त्री यांचे या ठिकाणी लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे हा राठिवडे गाव म्हटल्यानंतर आमच्या चेहऱ्यासमोर जी मूर्ती येते ते सन्माननीय संगीत विशारद कल्याणजी मेस्त्री आणि खरोखरच अनेक विद्यार्थी घडवण्याचं कामही ते करतात आणि तालासुराचे बादशाह म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते कल्याण मिस्त्री यांच्याही चरणाशी या ठिकाणी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे आज हा सामना पाहण्यासाठी आमचे मार्गदर्शक असे बाबा मिस्त्री, बाळा मिस्त्री कुमामे गावावरून आले, त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मिस्त्रीच सदाराणे माऊली ओसरगाव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणाशी नतमस्तक होतोय. आणि या ठिकाणी सन्माननीय राहुल डगरे बुवा उपस्थित आहेत, त्यांचे लाख लाख आभार या ठिकाणी मानतोय. त्याचप्रमाणे मित्र, चार वर्षापूर्वी आडारी मालवण या ठिकाणी संदीप पुजारी बुवाने आमचा कार्यक्रम झाला होता. त्यावेळी या सुतार समाजाचे अध्यक्ष जे आज आपल्यात नाहीत, मला वाटतं एक वर्षापूर्वी काहीतरी त्यांचं निधन झालं, सन्मान्य परुळेकर, पंधरा दिवस झाले असतील. आणि त्या ठिकाणी ज्यावेळी परशुराम पांचाळ बुवांचा मी कोकण दर्शन गजर गायला होता, त्यावेळी ज्यांनी मला कडकडून मिठी मारली ते आज आमचे परुळेकर काका आज आपल्यात नाहीत, त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. याच मंडळाचे अध्यक्ष आणि नुकतंच त्यांचं निधन झालं. त्याचप्रमाणे सन्मान्य जाधव बुवा ते सुद्धा आज आपल्याला सोडून गेले. कारण मित्र, मरावे परी कीर्तिरूपे उरावणी असा ठेवा, ही मंडळी या ठिकाणी सोडून गेली आहे आणि त्यांचं पुण्यस्मरण होणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी खरोखर या दोन्ही गुणी कलाकारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. या ठिकाणी आमचे देवली गावावरून खास करून आमचे श्यामा मिस्त्री काका या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणाशी नतमस्तक होतोय. पखवाज वादन म्हटल्यानंतर सन्माननीय प्रत्यक्षात कोकण कलाभूषण चंद्रकांत कदंबुवा यांच्याही बाऱ्या वाजवण्याचा त्यांना योग आला, ते सन्माननीय माऊली सुप्रसिद्ध पखवाजवादक दिलीपजी पाटकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी खुर्चीचा मान राखायचा आहे. इथे जमलेल्या भजन रसिकांमध्ये ज्ञात अज्ञात अनेक नामांकित भजनी बुवा असतील, पखवाज वादक असतील, गुणी दशावतारी कलावंत नाट्यकर्मी असतील, सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. देवतांचा शिल्पकार म्हणून ज्याची गणना केली जाते त्या प्रभू विश्वकर्मा देवाचरणी नतमस्तक होऊन
जामसंड्यात लय जामसंडे लयटो. कोण तो?
गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून विद्येची देवता शारदे मातेचरणी नतमस्तक होऊन माझी गुरुमाऊली कैलासवासी परशुराम बुवा पांचाळ.
दिलीप पाटकर एक नंबर. प्रकाश पारकराचो पकवाज.
यांच्या पवित्र आणि पूज्य आत्म्यास विनम्र अभिवादन करून इथे जमलेल्या माझ्या माता भगिनींना साष्टांग नमस्कार करून तुम्हा तमाम भजन रसिकांच्या आशीर्वादानं या डबलबारी भजनाच्या आमने सामने रंगीत तथा संगीत सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. या ठिकाणी भजनाच्या सुरुवातीला सन्मान्य प्रथमेश मेस्त्री, रवींद्र परब, बरी मेस्त्री, आबू परब, सर्व राहणार आंबेरी, सर्व राहणार आंबेरी बघा यांच्याकडनं आमचे पखवाज वादक सन्मान्य रुपेशजी परब यांच्यासाठी हे दोनशे रुपयांचं लाख मोलाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण आज जोडी तशी निवडलात. कालबुवांची दापोलीला बारी होती, मला वाटतं वीरसई गाव असेल ना तो, गेल्या वर्षी मी होतो त्या ठिकाणी. सन्मान्य विनोद चव्हाण बुवा आणि आम्ही सुंदर उठबस करतात की नाही थंयसर, हळदी कुंकू तो भारी असतात थंयसर. मग म्हणान तू कसा वाजले हो का आज? मग बारी संपली सकाळी चार वाजता, तू सहा वाजापर्यंत होतं का संध्याकाळी? तरी पण चार वाजता दापोलीची बारी सकाळी काल संपली ना, आणि आता सहा वाजता तू इलं म्हणतो, तो थांबलं होता का इतक्या वेळ? नाही होता. आराम बुवा करा. म्हणूनच आज मंडळाने विनंती केली होती काय तर रूपाच्या अभंगापर्यंत सलग कार्यक्रम करा. पण मित्रो, तुमच्या आशीर्वादानं आज आम्ही दोन्ही बुवा या कार्यक्रमाच्या माध्यमातून अहोरात्र म्हणजे आमका घरदार नायाचा हा जर आशीर्वाद कोणाचा असेल तर तुमचा. म्हणून बुवांना सांगितलं, बुवा थांबा, थोडंसं दम घ्यावा, रुपावलीपर्यंत जाऊ नको, कारण शेवटपर्यंत लोकांका आमका थांबून धरूचा. त्यामुळे मी भजनाची सुरुवात करतो आणि दम घेत घेतच बारी करूया. कारण नियम अटी हय इल्यानंतर लादले जातात ना, ह्या माका दुष्परिणाम वाटता सगळं. ज्यावेळी आपण बॅनर लावतो ना, बॅनर दोन्ही बुवांचा, मग त्या ठिकाणी नियम अटीन टाका ना बाबा, हे पस्तीस मिनिटात झालंच पाहिजे, हे एवढ्या मिनिटात झालंच पाहिजे. पाऊण तास झालो माझी मंडळी घेऊन सामान लावता तरी आयोजकीच्या तर अभिषेक शिरसाट अजून आले नाही. सामान कोणी माझ्या भूतान पाठवल्यान की आजान पाठवल्यान? बरोबर की जाऊन दे नाही, पण कसा विषय आहे शेवटी ईगो कुछ भी करने का, लेकिन जयकांत शिकरे का ईगो हट नहीं करने का. मी आपलं मस्त ढेंगा तांदून गाडीत झोपलो होतो, म्हटलं जेव्हा दर्शन घेऊन गेलो आणि झोपले, म्हटलं पोरग्यानं जेव्हा जाऊन दे, होते है बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है.
पण सुंदर या ठिकाणी आणि खरोखर ते दापोली तालुक्यातलं वीरसई गाव जर मित्रांनो तुम्ही जा तुम्हाला बघायचं असेल तर भव्य दिव्य सोहळा त्या विश्वकर्माचा होतो त्या ठिकाणी. आणि त्यांना सिंधुदुर्गातलेच भजनी बुवा हवे असतात. दरवर्षी वेगवेगळे भजनी बुवा, यावर्षी संतोष जोईल बुवा आणि आमचे समीर कदम, गेल्या वर्षी विनोद चव्हाण बुवा आणि आमचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी. आणि सुंदर असा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो. आज मगाशी बुवानी भजनामध्ये उल्लेख केला की त्या प्रभू विश्वकर्माचे पंचपुत्र, पाच पुत्र. पण आज सलाम करतो या माझ्या सुतार बांधवांना, सलाम खरोखर अगदी मनापासून सलाम करतोय, कारण त्या विश्वकर्माची जाणीव पाच पुत्रांपैकी चार पुत्र अजिबात घेत नाही, फक्त तुम्ही एकच पुत्र घेतायत, ते म्हणजे माझे सुतार बांधव. कारण ज्याने गजराच्या माध्यमातून मी सांगणार आहे सर्व, कारण ज्याने तीन पुरं निर्माण केली, देवतांचा शिल्पकार कलाकारांचा राजा, अनेक आयुध त्याच्या हातामध्ये दिली. कलाकारांचा शिल्पकार इंद्र दरबारामध्ये ज्यावेळी चित्ररथ गंधर्वांचा अपमान त्या इंद्रदेवानं केला, ढोलक वाजवताना चित्ररथ गंधर्व चुकला, अरे कसला तू कलाकार. त्यावेळी त्या कलाकाराची बाजू घेऊन भांडणारा फक्त एकमेव देवता होती तेहतीस कोटी देवतामध्ये, ती देवता म्हणजे प्रभू विश्वकर्मा. आणि कलाकारांची जाणीव इंद्रदेवा मी तुला करून देईन म्हणून त्या दरबारात सांगितलं आणि पाच पुत्रांना जन्माला घातलं. बघा का घातलं तर कलाकार बघा तुम्ही पैशाने मित्र सगळं विकत घेऊ शकता, बंगला, गाडी, नोकर चाकर सगळं विकत घेऊ शकता, पण कला मात्र तुम्हाला विकत घेता येत नाही, ती आत्मसातच करावी लागते. आणि त्याच्यासाठी चांगल्या गुरूंचं मार्गदर्शन. आज सुतार बांधवांना मी सलाम करतो या ठिकाणी की विश्वकर्मा जयंती पाच पुत्रांपैकी तुम्ही एकच पुत्र साजरे करतायत आणि ही अविरत तुम्ही सेवा ठेवा, नक्की त्या परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्या मस्तकावरती सदैव असणार आहे. पुढे गजराच्या माध्यमातून अजूनही अजूनही त्या प्रभू विश्वकर्माविषयी मी बोलणार आहे. कैलासवासी सुभद्रा नारायण मेस्त्री यांच्या स्मरणार्थ हर्षद मेस्त्री यांच्याकडनं एकावन्न रुपयांचं पारितोषिक आलंय. आणि वेळेचं बंधन राखून मित्रांनो या ठिकाणी कार्यक्रम करायचा आहे. प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया. आ
घराजवळ येऊन.
आ मै गे रे सा नि रे ग रे मै गे रे सा प म ग म प ग प म ग म प ग म प ग ग म ध नि द सा नि ध प म प ध प म प ग आ आ आ।
प्रारंभी विनंती करू गणपती,
आरंभी विनंती करू गणपती.
प्रारंभी विनंती करू गणपती.
प्रारंभी विनंती करू गणपती.
विद्यादया सागरा
विद्यादया
अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे,
अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती.
अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे.
अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती.
आराध्य मोरेश्वरा
आराध्य मोरेश्वरा.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे,
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे.
देशांतरा पाठवी
देशांतरा पाठवी.
हे रंभा गणनायका गजमुखा
हे रंभा गणनायका गजमुखा.
भगता बहुतोषवी
भक्ता
करचरणं कृतवाक्यायजं कर्मजवा श्रवणनयनयो वामानसवापरार्धं विहितम् अविहितं सर्वमेक्षं जय जय करुणाब्धे प्रभो महादेव शंभो.
महादेव शंभो, महादेव शंभो, महादेव शंभो.
हे पुंडलीक वरदा हरी श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्री सत्यनारायण आराध्य दैव श्रीदेव कोटेश्वर परमपूज्य भालचंद्र प्रभो विश्वकर्मा श्रीदेव मुंडेश्वर श्रीलिंगरवळनाथ श्रीदेव गांगेश्वर जगद्गुरु दत्तात्रय श्री महालिंगेश्वर श्री तुकाई विठ्ठलादेवी पावणादेवी आई भराडी आई कुलस्वामिनी दिर्वादेवी हरि हर हर हर. देवी सातेरी छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य प्रमोद हरियाण आदरणीय भजन सम्राट भजन महर्षी कैलासवासी परशुराम सुतार कैलासवासी चिंतामणी पांचाळ श्रीमान संतोष सिरसेकर.